राम राम मंडळी, Shri Swami Samarth. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आपल्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. त्यामुळे काय होईल की माझे नवनवीन व्हिडिओ जेव्हा मी अपलोड करेल त्यावेळेस तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही.
तर पहा, येत्या 21 तारखेला म्हणजेच रविवारी आलेली आहे Poornima. म्हणजेच आषाढ महिन्यातील जी Poornima असते ना, त्याला आपण गुरुपौर्णिमा असं म्हणत असतो. पहा, प्रत्येक महिन्यामध्ये Poornima तर येतच असते, हे तर तुम्हाला माहिती आहे. प्रत्येक महिन्यामध्ये Poornima येते आणि वर्षामध्ये 12 Poornima असतात. पौर्णिमेला विशेष असं महत्त्व आहे. Poornima तिथी पहा माता लक्ष्मीला समर्पित असते. त्यामुळे पौर्णिमेला जे काही आपण उपाय, जे काही व्रत करतो, उपाय करतो, जे काही आपण त्यांची पूजा वगैरे करत असतो त्याचे फळ आपल्याला अधिक पटीने भेटत असते. म्हणून अशा काही तिथीवरती आपल्याला काही प्रभावशाली उपाय करायचे असतात. पहा, Poornima ही माता लक्ष्मीला समर्पित असते. आपल्या घरामध्ये ज्या काही अडचणी आहेत, त्याचबरोबर आपल्या मनामध्ये ज्या काही इच्छा आहेत, तर त्या इच्छापूर्तीसाठी पौर्णिमे तिथी ही खूप विशेष महत्त्वाची मानली जाते. पहा, म्हणून पौर्णिमेच्या वेळेस म्हणजेच पौर्णिमेच्या दिवशी जर आपण आपल्या घरामध्ये सत्यनारायण घातले तर आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे हे सर्व दूर होते. तसेच आपल्या घरात कितीही पैशाच्या अडचणी असू द्या, त्या तुमच्या 100% दूर होतात. पण सत्यनारायण घालताना एकच असतं की तुम्ही एकदा सत्यनारायण घातलं की तुम्हाला ते कमीत कमी 21 किंवा 24 Poornima सलग घालायचं असतं. पहा, असे काही उपाय असतात. जर तुम्हाला शक्य असेल 21 Poornima करणं सत्यनारायण, तर तुम्ही अवश्य घाला. त्याचे फळ हे खूप अधिक पटीने भेटत असते. अशा पद्धतीने काही उपाय आपल्याला करायचे असतात. पहा, पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही सत्यनारायणही घालू शकता. माता लक्ष्मी प्रसन्न करण्यासाठी पौर्णिमेच्या दिवशी घरामध्ये पहा आपल्याला काही मंत्रांचं पठण देखील करायचं असतं. घरामध्ये तुम्ही गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, त्याचबरोबर विष्णू सहस्रनामावली आणि व्यंकटेश स्तोत्र या सर्व seva ज्या आहेत त्या पण तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी पठण आपल्याला करायचं असतं. असे उपाय हे नक्कीच करत चला. तर कशासाठी करायचं? आपल्याला आपल्या जीवनात जे काही त्रास, दुःख, दारिद्र्य आहे ते दूर व्हावे. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा कृपा आशीर्वाद आपल्या घरावरती, आपल्या मुलाबाळांवरती राहावा यासाठी आपल्याला हे करायचे असतात. पहा, पौर्णिमेच्या दिवशी पहा आपण आंब्याच्या पानांचा एक प्रभावशाली उपाय आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. पहा, आपल्या जीवनात जे काही दारिद्र्य आहे ते दूर व्हावे, आपल्या मनातील जे काही इच्छा आहे त्या इच्छा पूर्ती व्हावे यासाठी अतिशय प्रभावी असा आपल्याला पानांचा उपाय करायचा आहे. पहा, पानांचा उपाय, पानाला खूप महत्त्व आहे हे तर तुम्हाला सर्वांना माहितीच आहे. पहा, जे काही शुभ कार्य वगैरे आपण करतो तिथे आपण आंब्याच्या पानांचा नक्कीच वापर करतो. इतकं महत्त्व ह्या आंब्याच्या पानांना आहे. जर आपल्याकडे पहा, कधी कधी असं होतं की आपल्याकडे नागलीची पानं अवेलेबल होऊ शकत नाही, त्यावेळेस आपण आंब्याचं पानच वापरतो. इतकं महत्त्व ह्या आंब्याच्या पानांना आहे. पहा, आंब्याच्या पानांना इतकं महत्त्व दिल्यामुळे आपल्याला असाच एक प्रभावी उपाय पौर्णिमेच्या दिवशी आंब्यांचा करायचा आहे. पहा, आंब्याच्याच पानांचा उपाय का करायचा आहे तर पहा, आंब्याच्या पानांना भगवान शिवशंकरांकडून आशीर्वाद भेटलेला आहे, त्यामुळे आपल्याला या आंब्याच्या पानांचा उपाय करायचा आहे. पहा, तुम्ही इतकं लक्षात ठेवा की भगवान शिवशंकरांनी आशीर्वाद दिलेला आहे की ज्या घरामध्ये पौर्णिमेच्या दिवशी आंब्यांच्या पानांचा उपाय केला जाईल त्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर राहील, ती कधीही घर सोडून जाणार नाही. त्या घरामध्ये नेहमी सुख, शांती, पैसा, धनदौलत, ऐश्वर्य, धनधान्याची भरभराट राहील. त्याच घरामध्ये आरोग्य चांगले राहील. त्याच घरामध्ये माता लक्ष्मी जी आहे तिचा कृपा आशीर्वाद राहील, तो कायम राहणार आहे. नशिबात ज्या तुमच्या काही गोष्टी नसतील त्यासुद्धा यामुळे तुम्हाला भेटणार आहेत. कुठल्याही गोष्टीची तुम्हाला आयुष्यामध्ये कमी पडणार नाही, तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. इतका महत्त्वाचा ह्या आंब्याच्या पानांना दिलेला आहे. तर पहा, तुम्हाला आंब्याच्या पानांचा उपाय गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळीच करायचा आहे. पहा, आता कशा पद्धतीने करायचा आहे तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे. गुरुपौर्णिमा ही आपण रविवारी साजरी करणार आहोत. आता गुरुपौर्णिमे जी तिथी आहे तर ती कधी लागणार आहे तर पहा, गुरुपौर्णिमा ही संध्याकाळी शनिवारी संध्याकाळी 6 वाजता लागणार आहे आणि पौर्णिमेची समाप्ती ही रविवारी दुपारी पहा 4:45 पर्यंत असणार आहे, म्हणजे 4:45च्या दरम्यान त्याची समाप्ती होणार आहे. त्यामुळे तुम्हाला हा उपाय पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच रविवारी सकाळीच करायचा आहे. पहा, या उपायासाठी तुम्हाला 11 पानं घ्यायचेत किंवा तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही 21 पानं पण घेऊ शकता, पर कमीत कमी तुम्हाला 11 पानं जरूर घ्यायची आहेत आणि 11 पानांना तुम्ही काय करायचं आहे पहा, त्या सर्व पानांना स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि नंतर ते पुसून काढायचे आहे. तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर तुम्ही ते गंगाजल पण टाकून थोडं स्वच्छ करून घेऊ शकता. आणि नंतर ते धुतल्याच्या नंतर पुसून वगैरे काढल्याच्या नंतर तुम्हाला त्या सर्व पानांना हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे पहा. आणि ते हळदी कुंकू लावल्याच्या नंतर तुम्हाला आपल्याकडे रक्षासूत्र जे असतं ना, तर त्यानी तुम्हाला त्याच्यामध्ये ते बांधून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला एक तोरण बनवून घ्यायचं आहे पहा. जर पहा तुमच्याकडे जर रक्षासूत्र नसेल तर काय करायचं, आपला पांढरा दोरा घरात सगळ्यांच्याच असतो, तो पांढरा दोरा तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्या दोऱ्याला तुम्हाला छान असं हळदी कुंकू थोडंसं हातामध्ये हळदी कुंकू टाकायचं आणि त्याच्यावर पाणी टाकून छान त्या धाग्याला हळदी कुंकू वगैरे लावून घ्यायचं आहे. आणि नंतर तुम्हाला ती पानं जी आहेत त्या धाग्यामध्ये बांधून घ्यायचं आहे, त्याचं तोरण तुम्हाला बनवून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आपला मुख्य दरवाजा जो आहे तो छान व्यवस्थित स्वच्छ साफ करायचा आहे. आणि त्यानंतर पहा तुम्हाला तुमच्या दरवाजासमोर मुख्य दरवाजासमोर एक माता लक्ष्मीचे पावलं काढायचे आहेत आणि त्याचेसुद्धा तुम्हाला पूजन वगैरे करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या दिवशी हळदी लेपनाला सुद्धा खूप अनन्य महत्त्व आहे. त्यामुळे त्या दिवशी तुम्हाला अवश्य उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. त्यामुळे घरातील सर्व नकारात्मक शक्ती जी आहे ती जाते आणि पॉझिटिव्ह एनर्जी तुम्हाला भेटते. त्याचबरोबर माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये अखंड वास करत असते पहा. पण एवढं लक्षात ठेवायचं की आपण ह्या पौर्णिमेला तोरण बांधलं ना, तर नंतर तुम्हाला हे तोरण कमीत कमी 12 Poornima म्हणजे ह्या पौर्णिमेपासून 12 Poornima म्हणजे पुढच्या वर्षापर्यंत तुम्हाला नेहमी दर पौर्णिमेला हे तोरण बांधायचं आहे. असे साधा सोपं आहे, हे कुणीही करू शकतं. त्यामुळे तुम्ही दर पौर्णिमेला हे तोरण न चुकता तुम्हाला तिथे बांधायचं आहे. पहा, आंब्याचं तोरण आपण बांधल्यामुळे काय होते की वाईट शक्ती घरामध्ये कधीच प्रवेश करत नाही पहा. त्याचबरोबर नकारात्मकता घरामध्ये प्रवेश करत नाही आणि जी नकारात्मकता घरामध्ये आहे ते आपल्या घरातील नकारात्मकता संपूर्णपणे नष्ट होत असते. त्याचबरोबर पहा, आपल्याला काय करायचं आहे, तोरण जे आपण तोरण बांधलेले आहे ते एक दोन दिवसांनी सुकल्याच्या नंतर आपल्याला ती लगेच काढायचं आहे, ते तसंच ठेवायचं नाही पहा. ते तसंच ठेवल्यामुळे काय होतं, अनेक प्रकारची निगेटिव्ह एनर्जी त्याच्यामध्ये साचते. पण तुम्हाला 1 ते 2 दिवस तुम्हाला ठेवायचं आहे आणि तिसऱ्या दिवशी तुम्हाला ते ते तोरण तुम्हाला सुकल्यानंतर काढून घ्यायचं आहे. ते तुम्ही निर्मल्यामध्ये टाकू शकता किंवा पाण्यामध्येही विसर्जित करू शकता. पहा, अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय नक्कीच करायचा आहे. असे छोटे छोटे उपाय नेहमी करत चला. अशा तिथींना उपाय केल्याने आपल्याला त्याचे फळ दुपटीने तिपटीने भेटत असते. चला तर झालेली सेवा स्वामी महाराजांच्या रुजू करते. नंतर भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत Shri Swami Samarth.